सातारा जिल्ह्यात महायुतीमध्ये फूट आहे का? नक्की काय आहे विषय पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश, आपण पाहत आहात lokvrutta News. तर भारतीय जनता पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वतंत्र लढणार का याबाबत प्रश्नचिन्ह आहे. जिल्ह्यात युतीतील अंतर्गत कलह हा चव्हाट्यावर आलेला आहे. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थापन होऊन अवघे तीन महिने झालेले आहेत. मात्र महायुतीमध्ये गेल्या काही दिवसांपासून अंतर्गत धुसफूस पाहायला मिळत आहे. वरच्या पातळीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळामध्ये रंगलेली आहे. यामुळे महायुतीमध्ये फूट पडली का असा प्रश्न अनेकांना पडत आहे. यासाठी काही घटना देखील निमित्त ठरत आहेत. राज्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुती विजयी होऊन जेमतेम तीन महिने उलटले असतानाच त्यांच्यातील अंतर्गत कलह दिसून येत आहे. त्यातच भाजपचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते मंत्री शंभूराजे देसाई या दोघांनी केलेल्या वक्तव्यानंतर साताऱ्यातील फुटीला वेगळीच किनार मिळालेली आहे. धैर्यशील कदम यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की जिल्हा परिषद, पंचायत समित्यांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाने स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली असतानाच आता भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असल्याची घोषणा त्यांनी केलेली होती. यानंतर शिंदे गटाचे नेते पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस असे आम्ही तीनही पक्ष मिळून महायुती म्हणून आगामी सर्व निवडणुका एकत्रित लढाव्यात असं आम्हाला वाटतं, परंतु जिल्हा स्तरावर महायुती करण्याची भाजपाची इच्छा नसेल तर आमचीही त्यासाठी बळजबरी नाही. आम्ही कोणाच्या मागे लागणार नाही, त्यांच्याप्रमाणेच आमची ही स्वबळावर लढण्याची तयारी असेल असं स्पष्ट मत पालकमंत्री शंभूराजे देसाई यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यात महायुतीतील अंतर्गत कलह पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला अजूनही वेळ आहे, मात्र त्याआधीच महायुतीमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. निवडणुकीआधीच महायुतीला तीनही पक्ष आपली ताकद वाढवणार यावर भर देत आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की प्रत्येक जण वेगळी चूल मांडणार हे पुढील काळामध्ये स्पष्ट होईल. मात्र ही फूट कोणाच्या पथ्यावर पडणार हेही पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.